मंडळी, सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत यावर्षीच्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता युत्या आघाड्या म्हटलं की जागा वाटपाचा मोठा प्रश्न निर्माण होतो. मग काही जागांवरून या युत्या आघाड्यांमध्ये वादाची ठिणगी पडते. तशाच ठिणग्या यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाराष्ट्रातल्या महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीमध्ये पाहायला मिळत आहेत. पण मंडळी, यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकामध्ये सुद्धा एक मतदारसंघ आणि एक नेता याच जागा वाटपावरून मोठा चर्चेत होता. तो मतदारसंघ म्हणजे पुण्यातला indapur विधानसभा मतदारसंघ आणि ते नेते म्हणजे माजी सहकार मंत्री harshvardhan patil. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा जागा वाटपावरून नाराज असणाऱ्या harshvardhan patil यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. यंदा सुद्धा ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पण विद्यमान आमदार राष्ट्रवादीचा असल्यामुळे indapurची जागा महायुतीच्या जागा वाटपात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जाईल असं बोललं जाते. त्यामुळं महायुतीकडून आपण अधिकृत उमेदवार असणार नाही हे समजल्यामुळं आता harshvardhan patil sharad pawar गटात सामील होत तुतारी हातात घेण्याच्या तयारीत आहेत. यंदा सुद्धा ते indapur विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. पण आधीच्या निवडणुकांमध्ये चुकलेलं पाटलांचं टायमिंग यंदाच्या निवडणुकीत बरोबर ठरेल का? तुतारी हातात घेतली तर त्यांचा indapurमधून विजय होऊ शकतो का? काय आहेत indapur विधानसभा मतदारसंघातील चित्र, याचाच आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, harshvardhan patil हे महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे. indapurवर सुरुवातीपासूनच त्यांचे चुलते शंकरराव बाजीराव पाटील यांचं वर्चस्व होतं. त्यांच्याकडूनच राजकारणाचे धडे घेत हर्षवर्धन पाटलांची राजकीय कारकीर्द उदयाला येत होती. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षीच ते शिवामृत दूध उत्पादक सहकारी संघाचे संचालक झाले होते. पुढं असंच सहकार क्षेत्रात त्यांचा राजकीय प्रवास सुरू होता. एकोणीसशे ब्याण्णवच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये ते बावडा नीरा नरसिंहपूर गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. त्या काळात त्यांचा प्रभाव इतका मोठा होता की पहिल्याच आमदारकीच्या टर्ममध्ये त्यांना मनोहर जोशी सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद दिलं गेलं. त्यानंतरच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पंधरा वर्षाच्या सरकारमध्ये सुद्धा ते कॅबिनेट मंत्री राहिले होते. indapur तालुक्यात हर्षवर्धन पर्व सुरू झालं होतं. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या निवडणुका त्यांनी अपक्ष उभं राहत विमान या चिन्हावर लढवल्या आणि जिंकल्या. दोन हजार नऊच्या निवडणुकीआधी मात्र त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि ती निवडणूक काँग्रेसच्या चिन्हावर लढवली. विरोधात होते अपक्ष उमेदवार दत्तात्रय मामा भरणे. या निवडणुकीत पाटलांनी भरणेंचा सात हजार नऊशे साठ मतांनी पराभव करत सलग चौथ्यांदा indapuraतून विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका लागल्या. महाराष्ट्रातील सर्व पक्षांनी वेगवेगळी निवडणूक लढवली. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी सुद्धा तुटली आणि म्हणून काँग्रेसमधून असणाऱ्या हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात असणाऱ्या दत्तात्रय मामा भरणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही निवडणूक लढवली.
या निवडणुकीत अजित पवारांनी भरणेंना निवडून आणण्यासाठी जोराचे प्रयत्न केले. संपूर्ण देशात त्यावेळी मोदी लाट होती, पण indapur विधानसभा मतदारसंघात मात्र पाटील विरुद्ध भरणे अशी पारंपरिक लढत झाली. या निवडणुकीत दत्तात्रय मामा भरणे यांनी हर्षवर्धन पाटलांचा चौदा हजार एकशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला. कॅबिनेट मंत्र्याला पराभूत केल्यामुळे दत्ता मामा भरणे जायंट किलर ठरले होते. पुढे दत्तात्रय मामा भरणे अजितदादांच्या विश्वासातले आमदार बनले. मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व आलं. मग त्या पाच वर्षांच्या काळात सत्ता नसताना सुद्धा दत्तात्रय मामा भरणे यांनी मतदारसंघात आणलेल्या मोठ्या निधीमुळे मतदारसंघात दत्तात्रय भरणे यांची चर्चा होती. मग दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक आली. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळे यांना लोकसभेसाठी मदत करावी, आपण त्यांना विधानसभेसाठी मदत करू असं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून दिलं, अशा बातम्या समोर आल्या. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण भारतीय जनता पार्टीनं baramati लोकसभा मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. सुप्रिया सुळे यांचा पराभव करण्यासाठी अख्खं मंत्रिमंडळ त्यांच्या विरोधात प्रचार करत होतं. दौंड आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना मताधिक्य मिळवून न देण्यात भारतीय जनता पार्टी यशस्वी ठरली होती. पण ठरल्याप्रमाणे harshvardhan patil आणि आमदार दत्तात्रय भरणे यांनी मात्र indapur विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीत जागा वाटपाच्या वाटाघाटीत indapurची जागा काँग्रेसकडे जात हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी मिळेल अशी harshvardhan patil यांची इच्छा होती. मात्र जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेली आणि तिथून दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निश्चित झाले. आता जागा आपल्याला मिळणार नाही हे समजताच harshvardhan patil यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. लोकसभेला मदत करा, तुम्हाला विधानसभेसाठी मदत करतो अशी खात्री देऊन सुद्धा आपल्याला जागा न दिल्याचा आरोप करत harshvardhan patil यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून harshvardhan patil विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसकडून दत्तात्रय भरणे अशी थेट लढत झाली. या चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दत्तात्रय मामा भरणे यांनी एक लाख चौदा हजार नऊशे साठ मतं मिळवली, तर भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवणाऱ्या harshvardhan patil यांना एक लाख अकरा हजार आठशे पन्नास मतं मिळाली होती. अटीतटीच्या झालेल्या या लढतीत harshvardhan patil यांचा तीन हजार एकशे दहा मतांनी पराभव झाला. हा पराभव हर्षवर्धन पाटलांसोबतच भारतीय जनता पार्टीच्या देखील जिव्हारी लागला होता. त्यामुळे आता पुढच्या विधानसभा निवडणुकीत harshvardhan patil भारतीय जनता पार्टीकडून ही निवडणूक लढवून जिंकण्यासाठी पराकोटीचे प्रयत्न करणार यात शंकाच नव्हती. मात्र दरम्यान राजकीय परिस्थिती बदलली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर अजित पवार महायुतीमध्ये सामील होऊन आता सरकारमध्ये उपमुख्यमंत्री बनलेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान सुद्धा baramati लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली गेली तेव्हा harshvardhan patil नाराज असल्याच्या चर्चा होत्या. पुढे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची नाराजी दूर करत त्यांना सुनेत्रा पवारांच्या प्रचारात सहभागी होण्यासाठी त्यांची मनधरणी केली होती. harshvardhan patil देखील सुनेत्रा पवारांच्या प्रचारात सहभागी झाले. पण indapur विधानसभा मतदारसंघातून यंदा सुद्धा सुप्रिया सुळे यांना पंचवीस हजार सहाशे एकोणनव्वद मतांची आघाडी मिळाली.
त्यामुळे या मतदारसंघात महायुतीच्या विरोधात वातावरण आहे अशी चर्चा झाली होती. आता आगामी विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर indapurची जागा विद्यमान आमदार असणाऱ्या Datyatray Bharne यांच्यासाठी महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला दिली जाईल असा अंदाज आहे. आणि मग त्यामुळंच काही दिवसांपूर्वी harshvardhan patil यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इंदापूरकरांनी दिलेला कौल मानून मी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. आता सुद्धा इंदापूरकर जे म्हणतील तीच मी भूमिका उचलणार आहे अशी भूमिका यावेळी harshvardhan patil यांनी व्यक्त केली. तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटलांना तुतारी चिन्हावर निवडणूक लढवा अशी मागणी केली होती. मग काही दिवसांनी मी आपला निर्णय जाहीर करेल असं हर्षवर्धन पाटलांनी स्पष्ट केलं आणि काल हर्षवर्धन पाटलांनी sharad pawarांची भेट घेतल्याच्या चर्चा समोर आल्या. कालचा पूर्ण दिवस sharad pawar आणि harshvardhan patil यांच्या भेटीनं गाजला आणि संध्याकाळ हर्षवर्धन पाटलांच्या कुटुंबियांनी व्हॉट्सअपवर ठेवलेल्या तुतारीच्या चिन्हाच्या स्टेटसमुळे गाजला. या स्टेटसमुळे harshvardhan patil आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश करणार हे जवळपास निश्चित मानलं जाते. येत्या सहा किंवा सात तारखेला ते sharad pawar राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक indapur विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दत्तात्रय मामा भरणे विरुद्ध महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाचे harshvardhan patil अशी होईल असं बोललं जाते. या आधीच्या निवडणुकीत सुद्धा जागा वाटपावरून झालेल्या वादामुळे harshvardhan patil नाराज असायचे. दोन हजार एकोणीसला याच कारणावरून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता, पण तेव्हा तीन हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. यंदा मात्र लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशामुळे राष्ट्रवादी sharad pawar गटाची ताकद महाराष्ट्रात चांगलीच वाढली. त्यातच लोकसभा निवडणुकीत indapur विधानसभा मतदारसंघामधून sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे यांना मिळालेल्या मताधिक्यामुळे हर्षवर्धन पाटलांचा तुतारी हाती घेण्याचा निर्णय आता बरोबर टायमिंगवर बसलाय असं बोललं जाऊ शकतं. त्यातच इंदापुरात एका कार्यक्रमात सुप्रिया सुळे यांनी सुद्धा हर्षवर्धन पाटलांची बाजू घेत harshvardhan patil हे राज्यातील मोठे नेते आहेत, आम्ही जरी वेगळ्या पक्षात असलो तरी आमच्या कुटुंबियांचे चांगले संबंध आहेत, भाजपवाले हर्षवर्धन पाटलांबाबत अपमानास्पद बोलत असतील तर तो प्रकार दुर्दैवी आहे असं मत मांडलं होतं. त्यामुळे पवारांनी सुद्धा आता हर्षवर्धन पाटलांच्या रूपानं indapur काबीज करण्याचं ठरवलंय असं दिसून येते. बाकी मंडळी, harshvardhan patil तुतारी हाती घेणार हे जवळपास निश्चित झाले, पण नुकतंच राष्ट्रवादी sharad pawar गटातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या या प्रवेशाला विरोध दर्शवल्याचं बोललं जातंय. मग आता पक्षश्रेष्ठी यावर काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मग मंडळी, तुम्हाला काय वाटतं, harshvardhan patil हाती तुतारी घेतील? तुतारी चिन्हावर निवडणूक लढवल्यास हर्षवर्धन पाटलांचा indapur विधानसभा मतदारसंघामध्ये कमबॅक होईल का? आणि हर्षवर्धन पाटलांच्या आव्हानाला दत्तात्रय मामा भरणे कसं प्रत्युत्तर देतील? दत्ता मामा भरणे आपला indapur विधानसभा मतदारसंघाचा गड राखतील की मग harshvardhan patil हा गड यंदा काबीज करतील? दत्ता मामा भरणे की harshvardhan patil, कोण असतील indapur विधानसभा मतदारसंघाचे पुढचे आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.